राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहाता शहरातील धनगर समाजाकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीनिमित्त अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे हार, पुष्प, नारळ फोडून पूजा करण्यात आली. त्यानंतर अहिल्यादेवी जयंतीनिमित्त अहिल्यादेवी यांचे विचार नागरिकांना आत्मसात करता यावे यासाठी काही व्याख्याते बोलून त्यांचे व्याख्यान ठेवण्यात आले असून काही नागरिकांचा धनगर समाजाकडून सत्कार करण्यात आला. यामध्ये व्याख्याते संध्या गिधाड, निलेश वडितके, मेजर संजय नजन, मेजर देशमुख आणि वीरभद्र मंदिराचे सर्जेराव भगत यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर धनगर समाजाकडून सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान हे श्रेष्ठदान लक्षात ठेवून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. तसेच शनिवारी संध्याकाळी स्टँडिंग डीजे आणि लेझर शोचे खास आयोजन राहतेकरांसाठी धनगर समाजामार्फत आयोजित केले असून नागरिकांनी यात सहभागी होण्याचे आवाहन धनगर समाजाकडून करण्यात आले आहे. काय सांगाल, आज अहिल्यादेवी होळकर जयंती आहे, काय सांगाल त्यांनी?
अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या राहाता शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधव हे उपस्थित होते. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या अहिल्यादेवी होळकर जयंतीचं होतं. म्हणजे गेल्या 8 ते 15 दिवसापासून, म्हणजे जवळपास महिनाभरापासून या जयंतीचं नियोजन चाललं होतं आणि याचाच ही साक्ष म्हणून ही जयंती आज अतिशय उत्साहात आणि समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. त्याबद्दल त्या सर्व समाज बांधवांचा, आयोजक असतील, संयोजक असतील, सर्वांचंच मनापासून आभार. आणि त्यांनी असंच नवनवीन कार्यक्रम आपल्या शहरामध्ये आयोजित करावेत. त्या माध्यमातून नक्कीच लोकांपर्यंत आपल्या महापुरुषांचे विचार पोहोचत राहतील आणि ते पोहोचावेत एवढ्याच त्यांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.
अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आज साजरी करताय, कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आपण आयोजन आणि नियोजन केलं आहे, काय सांगाल?
आज 31 मे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती आपण राहाता शहरामध्ये साजरी करत आहोत. त्याचप्रमाणे त्या जयंतीनिमित्ताने आपण राहाता शहरामध्ये वीरभद्र मंदिरासमोर प्रतिमेचे पूजन केले, तसंच व्याख्यानाचे आयोजन केलेले होते. तसंच आमची संध्याताई गिधाड हिचं पण एक व्याख्यान होतं. इतकं उत्कृष्टपणे तिने व्याख्यान मांडलं आमच्यासमोर. तसेच आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, त्यामुळे रक्तदानाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं होतं. त्याला खूप चांगल्या प्रकारे युवकांचा प्रतिसाद भेटला. तसंच हा जो कार्यक्रम एकदम उत्कृष्टपणे असा पार पडलेला आहे जयंतीसाठी. तसंच 1 तारखेला, उद्या संध्याकाळी 1 तारखेला मोठा लाईटिंगचा स्टँडिंग शो आणि DJ Morya 72चा शो आपण ठेवलेला आहे. त्यासाठी सुद्धा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळेल अशी सर्व युवकांकडून आणि ग्रामस्थांकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांची आज 299 जयंती आहे. या निमित्ताने आपले राहता येथील सर्व समाज बांधव यांनी मस्त उत्कृष्टपणे ती जयंती साजरी केलेली आहे आणि त्या जयंतीला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. ही जयंती सालाबादप्रमाणे वीरभद्र मंदिरासमोर केली जाते. बस.
News17साठी अजय जाधव, राहता.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.